केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण आणि दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण कार्यक्रमादरम्यान महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अभियानाच्या पोस्टरचं प्रकाशन करण्यात आलंय. या पोस्टरमध्ये अभियान राबवण्याचा उद्देश, अभियान कालावधीत राबवण्याचे उपक्रम तसेच महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस कालावधीतील उत्कृष्ट कार्याचा गौरव यांची माहिती देण्यात आली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री चंद्रकांत पाटील, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून बांधण्यात येत असलेल्या वीस लाख घरांवर सौर ऊर्जा प्रकल्प मोफत बसवला जाणार अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्याचं पाहायला मिळालंय.
पण मी विशेष अभिनंदन करेन ग्राम विकास विभागाचं, कारण जानेवारी महिन्यामध्ये केंद्रीय ग्राम विकास मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी याच पुण्यामध्ये मला पत्र दिलं वीस लाख घरांच्या मंजुरीचं, आणि आपण ग्राम विकास विभागाला सांगितलं की शंभर दिवसामध्ये या वीस लाख घरांना प्रत्यक्ष मान्यता मिळाली पाहिजे. आणि आज केवळ पंचेचाळीस दिवसामध्ये याच पुण्यामध्ये ग्रामविकास विभागाने वीस लाख घरांची मंजुरीचं पत्र आणि सोबत दहा लाखांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देणं हे आज आपण या ठिकाणी संपन्न केलेलं आहे.